वहिनी.
वहिनी. ताई का वहिनी?
नाही नाही ताई.
ताई.
वहिनी कशाची? यांना दिल्यात पैसे खायला म्हणून लागली उड्या मारायला जागा हा.
पैसे दिले. डोक्यात फरक पडला, पैसे कोणाला दिले?
पुढे आणला तुम्ही, पुढे मागे.
आम्ही पुढारी आहे
ताई का वहिनी?
का? वहिनी.
गावाची सगळी माहिती असते सलून दुकानात, कारण अनेक जण एक एकत्र येतात आणि त्याच्यामुळे सलून दुकानामध्ये बऱ्यापैकी सगळी माहिती असते. आपण विचारूया, ताई का वहिनी?
वहिनी.
वहिनी. ताई का वहिनी?
नाही नाही ताई.
ताई.
वहिनी कशाची? यांना दिल्यात पैसे खायला म्हणून लागली उड्या मारायला जागा हा.
पैसे दिले. डोक्यात फरक पडला, पैसे कोणाला दिले?
पुढे आणला तुम्ही, पुढे मागे.
आम्ही पुढारी आहे
ताई का वहिनी?
का? वहिनी. कारण त्यांचं काम आहे आता, म्हणजे दादांच्या दादांच्याकडे आम्ही ज्या दृष्टीने बघतो की त्यांचं काम आम्हाला दिसतंय.
कामाला मत, विकासाला मत, कामाला मत असंच. ताई का वहिनी?
ताई ताई ताई.
पुरंदर सर. ताई पुरंदर तालुक्यातले आहेत. आपण हाच अं, विषय विचारत विचारत जाऊ. ताई का वहिनी?
दोन्ही.
दोन्ही पण एकाच वेळी दोन्ही मतदान देता येईल? पहिलं मतदान कोणाला द्या?
काय सांग काय सांगायचं?
हा, नाही सगळ्या
तुम्ही खुश होणार आहे.
असंच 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 सगळं हे अं, अगदी दुकानात आपण जर बघितलं, किराणा दुकानात आपण विचारू, अं, राजकारणाचा विचार विचार केला तर ताई का वहिनी?
ते काय म्हणते, तुम्ही खुश होणार.
आम्ही कशाच बघणार?
सगळे दोन्ही सारखेच,
दोन्ही सारखेच. मतदान करायची वेळ येईल त्यावेळेस
दोघं सारखेच. त्यावेळेस काय डोळे झाकून जे बटन पडन ते पडन.
पडेल. काही लोकांवरती जो प्रेशर आहे तोच प्रेशर या ठिकाणी दिसतो. अं, जर आपण बघायला गेलं तर या भागामध्ये प्रत्येकाचं जे मत आहे ते वेगळं वेगळं बघायला मिळते आपल्याला. आणि तेच या ठिकाणी आपलं आपण विचारतोय की जर एखाद्या ठिकाणी जर आपण हे बघितलं, ताई का वहिनी?
नाही, आम्हाला दोन्ही श्रेष्ठ काय.
दोन्ही. मतदानाची वेळ येईल त्यावेळेस, मतदानाची वेळ येईल त्यावेळेस
हा, आता काय आम्हाला संभ्रमत आहे आम्हीच नाही का.
हा संभ्रम का संभ्रम आहे?
नाही, आम्हाला दोन्ही सारखेच आहेत ना, त्याच्यामुळे संभ्रम.
तोच जर हे बघितला तर अं, कुठल्या भागातले?
बरोबर.
बरं, मतदानाची अं, म- ही आचारसंहिता जाहीर झालेली आहे. ताई का वहिनी? ताई का वहिनी? हा, ताई. ताई का वहिनी?
वहिनी.
ताई का वहिनी?
ताई ताई.
ताई का वहिनी?
ताई, दुसरं कोण आहे?
अं, खरं तर बघायला गेलं, मतदान आहे का तुमचं? ताई का वहिनी?
म्हणजे नाही.
कुणाला देणार मतदान?
अं, भाईजान भाईजान का बरं?
ताईला देणार. ताई ताईला ताईला देणार. ताई पुष्कळ कामं केलेली.
या दुकानातली आपण स्थिती बघितली, ही सुप्यातली स्थिती आहे की अनेक गावातले लोक या ठिकाणी अं, येतात असतात, बघता बघायला मिळतात आपल्याला आणि त्यांचं प्रत्येकाचं मत एक वेगवेगळं येतं. ताई, ताई का वहिनी,
हा.
कुणाला मतदान करणार?
मतदान बघू, जावा जावा येईल टायमिंग तेव्हा करा.
खरं तर बिहारकडे. मावशी, निवडणूक जवळ आलेली, आचारसंहिता लागलेली आहे.
हम्म.
तुम्ही सुपे परिसरातले आहात?
हं?
सुपे परिसरातले आहात.
हा.
ताई का वहिनी?
ताई का वहिनी? ताई का हो?
असंच काय भूमिका आहे साधारणपणे, कशामुळं?
हं. कशामुळे मला तर काय माहिती,
अच्छा अच्छा,
मी कधी सांगू शकणार.
बर बर. ताई का वहिनी? ताई ताई ताई. तुम्ही कोण? हा, चला. थांबा.
चालले का काय?
ताई का वहिनी?
हा?
ताई का वहिनी, कुणाला मतदान करणार?
काय बोलू ताईला?
कशी?
चाळीस ला पाऊस.
चाळीस पावशेर आहे. ताई का वहिनी?
दादा.
दादा. ताई का वहिनी?
दादा.
थांब थांब, एक बघू त्यांच्याकडे जाऊ. ताई का वहिनी?
काय काय?
ताई का वहिनी?
ताई ताई.